तू मुलीला बोलवतो, त्याशी तिच्याशी बोलतो ना तो.
हम्म.
तिच्याशी नाही.
लांबून तुला भेटायला आलेत.
कोण आलेत बघ.
आता किती वर्षाचा आहे तो? किती महिन्याचा?
जून महिन्यात तिसऱ्या वर्ष कंप्लीट होईल.
जून महिन्यात 3 वर्षाचा. मग तो आणून 3 वर्षाचा होईल.
हो.
आणि इथेच ठेवतोस त्याला?
हो.
बाकी बाहेर कुठे जात नाही?
जातो ना, पण इकडेच येतो. जास्त लांब जात नाही.
उडून परत येतो, जास्त लांब जात नाही.
इकडे फॉर्म मध्येच येतो. चालेल.
आता काही करणार नाही.
बस बस.
आता आता बोल.
काय बराच तू जेवला? तू
जेवला का?
जेवला तू? हो. काय जेवला?
काका कुठे गेले काका?
का
काका कुठे? काका
अरे त्यांनाच बोले खाऊ का तो?
खाऊ का तो?
चावतो कशाला?
खाऊ नको. हा.
फटके देऊ का?
कालू, तुला मराठी आवडते का?
हो हो. काय काय येतं मराठीत तुला? काय काय येतं?
मराठी भाषा आवडते का?
काय रे, काय काय येतं तुला मराठीत?
येते.
आवडते. जेवला तू? जेवला?
जेवला का?
काय जेवला आज? काका कुठे?
हा.
काय
काय
हा.
आले आले परतू आली.
परतू कुठे आले?
परतू आली.
परतू कुठे गेले? कुठे गेले?
परतूला बोलो, परतूला बोलो,
काल्या कुठे काल्या?
कुठे गेले परतू?
परतूला बोलो.
गेले कुठं?
तुझं नाव काय काल्या का?
काय नाव आहे तुझा?
कालू,
कालू का? कालू का? काय रे?
नाव काय तुझं? कालू.
हो.
काय
आज काकू नाही आली ना तुला भेटायला?
काकू
आलेली? हा हा.
आली होती का?
कुठे?
सांगा.
हट.
येतो का ठाण्याला? येतो का
पेटी आणला.
हट.
ठाण्याला? येतो.
हो.
कालू.
काय?
कालू. कालू भाऊ, तुझं नाव कालू माहित.
हट.
कशी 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 इकडे मागे.
चुप. काय?
हिचा सत्कार केला पाहिजे की एका मुक्या प्राण्याला तिने मराठी भाषा शिकवली. ते बाहेर ना आलेल्यांना शिकता येत नाही.
हो, जवळ ये.
कितवीला आहेस तू आता?
12वी झाली.
अरे वा, क्या बात आहे.
त्याला पण बोलू बाबू ये.
तू कुठल्या कॉलेजमध्ये शिकले
वाड्याला स्वामी कॉलेजमध्ये.
आणि आता पुढे काय करणार आहेस?
मी आता ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं.
कुठून?
वाड्याला.
वाड्यालाच ग्रॅज्युएशन कंप्लीट करणार. ठीक आहे, आमची काय मदत लागली तर सांग. ठीक आहे.
साहेब, तुम्ही मगाशी म्हटले की यांना पुरस्कार दिला पाहिजे राज्य सरकारने.
यासाठी मी राज्य सरकारने यासाठी दिलं पाहिजे की एका मुक्या प्राण्याला मराठी भाषा शिकवली. ह्या मुलीने कावळ्याकडनं भाषा बोलून घेतलेली आहे. तर हेही अनोखं आहे ना काहीतरी, हे पण काहीतरी वेगळं आहे ना.
आपल्याकडे लोक 25-25 वर्ष पोट भरतात, मराठी माणसाबरोबर राहतात. त्यांनी मराठी माणसाला हिंदी भाषा शिकवली पण ते काय मराठी शिकले नाहीत. की एक कावळा मराठीत बोलतोय मागील अनेक वर्षापासून, म्हणजे थोडीशी कावळ्याची मी पार्श्वभूमी घेतली तर त्या एका लहान मुलीला तो कावळा जखमी अवस्थेत सापडला आणि तिने त्याला घरी आणलं आणि घरी आणून तो रोज जातो संध्याकाळी आणि पुन्हा सकाळी येतो, परंतु त्यांच्याबरोबर राहून तो त्यांची भाषा शिकला आणि आज तो मराठीमधले काही शब्द बोलतो, त्यांना आवाज देतो, जेवलात का विचारतो. सो आम्हाला पडलेला पहिला प्रश्न आहे की जर 2 वर्षापूर्वी जखमी झालेल्या कावळ्याला घरी आणून फक्त त्यांच्यासोबत राहिल्याने एक कावळा जर भाषा शिकत असेल तर आमच्या महाराष्ट्रामध्ये लोक 25-25 वर्ष राहतात आणि 25-25 राहिल्याच्या नंतर देखील त्यांना मराठीत बोलता येत नाही आणि मराठीत बोलायला सांगितलं तर ते माज दाखवतात. खरं तर त्या सगळ्यांना त्या कावळ्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे, एका मुक्या प्राण्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे.